अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. शेतकऱ्यांचा घनसावंगी तहसील कार्यालयावर धडक कानठळी मोर्चा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी आज जालन्यातील घनसावंगी तहसील कार्यालयावर धडक कानठळी मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. मोर्चा दरम्यान शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत नुकसान भरपाईची मागणी केली. हा मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचल्यानंतर तहसीलदारांना शेतकऱ्यांच्या मागणीचं निवेदन देण्यात आलं. Balasaheb Dhere, TV1 News, Ghansawangi.
जय जवान जय किसान. युवा शेतकरी संघर्ष समिती आयोजित आजचा जो कानठळी मोर्चा आहे त्याचं प्रमुख कारण हे आहे की जिल्हाभरामध्ये मागच्या 1 आणि 2 सप्टेंबरला 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद प्रशासनाच्याच वेदर बेस रिपोर्टनुसार आहे. त्यामुळे NDRFच्या निकषाप्रमाणे 65 मिलीमीटर जास्त पाऊस असल्यानंतरच लगेच अतिवृष्टी जाहीर झाली पाहिजे. पण अद्यापर्यंत सरकारने कृषी विभागाला कुठलेही पंचनामे करण्याचे सुद्धा आदेश दिले नाहीत. त्यामुळं हा रोष शेतकऱ्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात आमच्या तालुक्यात आहे. तालुक्यातील सातही मंडळात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त 200हून अधिक पाऊस आहे. म्हणून तात्काळ शेतकऱ्यांचे अतिवृष्टी जाहीर करून प्रशासनाने तात्काळ 25% अग्रिम द्यावा या प्रमुख मागणीसाठी आज संघर्ष समितीच्या वतीने तालुक्यातील सर्व शेतकरी गुरं ढोरासहित मोठ्या संख्येने आज तहसील कार्यालयावरती धडकले होते. आमच्या प्रमुख मागण्या ह्याच होत्या, तात्काळ अतिवृष्टी जाहीर करा, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत द्या. त्याबरोबर ज्या शेतकऱ्यांचे गुरंढोरं कृषीधन वाहून गेले त्यांना तातडीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्या. वन्य प्राण्यापासून होणारं पिकांचं नुकसान त्या बाबतीत देखील सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी अशा विविध मागण्यासंदर्भात हा आजचा आयोजित मोर्चा होता.
अक्षरशः शेती वाहून गेलेली आहे, खरडून निघालेली आहे. त्यामुळे हातचं आलेलं उत्पन्न त्या ठिकाणी निश्चित प्रकारे पूर्ण गेलेलं आहे. एक रुपया देखील शेतीतून उत्पन्न येण्याची शंका किंवा आशा आता मावळलेली आहे. त्यामुळं या युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना न्याय मिळावा. ज्यावेळेस पोळ्याची खांदेमळणी चालू होती त्यावेळेस लोक घरातून गाळ उपसत होते. ही शोकांतिका निश्चित प्रकारे दुर्दैव त्या शेतकऱ्यांचा आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान आहे. सोयाबीन गेलं आहे, हातात आलेला मूग गेला आहे, कापूस गेला आहे, अनेक पिकाचं प्रचंड नुकसान आहे. त्यामुळे पुढच्या वर्षाचा खर्च कसा चालावा, आता घेतलेल्या उसने पासण्या पैशाचं काय करावं, हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज प्रचंड मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांनी मोर्चा काढला होता तहसीलवरती आणि या मोर्चाच्या माध्यमातून अनेक मागण्या शेतकरी हिताच्या या ठिकाणी मांडण्यात आल्या. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापर्यंत तहसीलदारामार्फत हे निवेदन आपण देण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळात देखील जर सगळ्याची सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर निश्चित प्रकारे हा युवा शेतकरी संघर्ष समितीचा सगळा युवा शेतकरी वर्ग रस्त्यावर उतरेल आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला या रोषासाठी सामोरं जावं लागेल. म्हणून शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारला एक कळकळीची विनंती आहे, कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी आता कागदोपत्राचे घोडे न नाचवता तात्काळ त्या ठिकाणी अनुदान हे जेवढं पाहिजे तेवढं, तुटपुंजं अनुदान नको, जेवढं नुकसान झालं तेवढी भरपाई त्या ठिकाणी तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावी आणि कागदी घोडे न नाचवता तात्काळ ही मदत ती ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी.
जिल्हा जालना येथून बोलतो साहेब. आमची भयंकर नुकसान झालेली आहे. माझ्यावाली स्वतःची गाय वाहून गेलेली, ते सुद्धा त्याचे दोन्ही असं गुले गेलेले आणि त्याला वाचविलो आम्ही. त्याच्यानंतर हे आपोआप सारखे आमचे दोन दोन खळ्या इतके, तीन तीन खळ्या इतके जळा लागले आपोआप. त्याचे काय करावं आणि काय नाही त्याचं आम्हाला काही सुसाना. बरं, आता पैसे बी नाही आमच्याजवळ, पैसे कुठून आणावं आणि काय करावं? पहिले एक तर दुष्काळी बी गेल्या वर्षीची दुष्काळी हे मागं दिलेली ती बी नाही आली, दोन खाते आले नाही आमचे. हं, आता इमा बी सुद्धा टाकणार टाकणार, कधी टाकणार तुम्ही साहेब? हं, आता निवडणूक समजा जवळ आल्याच्या नंतर आम्हाला हे असे कशाला शिकविता तुम्ही? जर द्यायचं असेल तर ताबडतोब द्या, नाही तर आम्हाला काही याच्यातलं काही येत नाही. आम्ही कुठं काय ऑनलाईन करा आणि कुठं काय ऑनलाईन करायला गेलो तर 3-3 दिवस लागते त्याला. हां, ऑनलाईन बी होत नाही. मग मागं या उजून जा, मागं या उजून जा, किती खर्चा करणार? खर्चा करायला सुद्धा पैसे नाही राहिले आमच्याजवळ साहेब. आता काय करणार? हं, अरे भाकरीनं सुद्धा मोताल झालो. पाणी असं पाणी पडलं की मला कळतं, मला 70 वर्ष झाले तरी असा पाऊस नव्हता, असा काही पाऊस झालेले. रानं गेले वाहून. एक तर इरी वरून सनी पूर्ण रानामध्ये पसरलेले आहे. माना सोयाबीन बी गेल्या आणि कापूस बी गेलेले आहे. आणि कापूस आपोआपच दोन दोन तीन तीन खळ्या इतका जळा लागला साहेब. काय करावं? हं? हं? आणि सावकार तर आता सावकार की कुठून देणार आम्ही? हं? रुपये माफ करणार, फडणवीस साहेब म्हणतात 3-3 लाख माफ करणार. कधी करणार मग? आम्ही गेल्याच्या नंतर करणार का? आमच्या पोरं सोराला का ते नाक जाळ आहे ना मागं. हं? आम्ही हाय तर करणार, पण आता पोरा सोराला तर काही येत नाही, काय करणार मग त्याच्यानंतर? नाही जे तुमच्या समजा तुम्ही सांगता साहेब, आता फडणवीस साहेब सांगतात निसता, सांगून सनी जातात, पण 3 लाख रुपये माफ कधी करणार, केव्हा करणार? निसता तोंडाने सांगतात 3-3 लाख रुपये माफी करावा, अनुदान द्यावा. आता हे आमच्यासारख्याला तर काहीच कळत नाही, आम्ही जुने माणसं आहेत. कुठं जावं ऑनलाईन करायला, कुठं काय करावं? हे लाडकी बहीण योजना काढली, आता ही लाडकी बहीण योजना काढली, समजा महिन्यात 2 महिन्यात भेटायला लागले, 15 दिवसात बी भेटले, पण आता बाकीच्याला काहीच नाही भेटलं ना अजून. तसेच हे कागदपत्र आणा ते आणा, 4-4 दिवस तिथेच रांगा लागले. मग काय करणार आहे? हं? सीताराम सेवा पवार, यावल पिंपरी तांडा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
अतिवृष्टीमुळे घनसावंगी येथे युवा शेतकरी संघर्ष समितीने कानठळी मोर्चाचे आयोजन केले होते. त्याला हजारोंच्या संख्येने शेतकरी वर्ग हा तहसील येथे जमा झाला.
आज या माध्यमातून TV 1 न्यूजच्या माध्यमातून मी सर्व प्रशासनास आवाहन करतो की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, अन्यथा तुम्हाला पळायला जागासुद्धा सापडणार नाही. जर येत्या काही दिवसात त्यांनी प्रशासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अनुदाना स्वरूपात न दिली आणि आमचे विमाचे पैसे जे 25% हक्काचे पैसे आहेत, सरासरी ओलांडलेली आहे पावसानं, 65% जो आम्हाला हे दिलेलं असतं, इंटिमेशन दिलेलं असतं, 107 पॉईंटच्या वरती एका दिवसात पावसानं घनसावंगी शहराची ही सिस्टम सांगतो तुम्हाला, हे MLमध्ये याच्या कितीतरी पटीनं पाऊस जालना जिल्ह्यात झालेला आहे. तरी शेतकऱ्यांना प्रशासनाने न्याय द्यावा.